आपल्याला केक कापल्यानंतर प्रतीक्षाकडून, अपेक्षाकडून चॉकलेट वाटप आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. आज कोणाचा वाढदिवस आहे?
अपेक्षा.
अपेक्षा धवणे. वा, वा, वा.
वा, वा, वा. खूप खूप आनंद.
अपेक्षा दवणेचा आज वाढदिवस आहे. सर्वांनी सर्वप्रथम तिचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यानंतर तुमच्या सर्वांचे आवडीचे धुळे सर आहेत इथं. एक लेडीज या, लेडीज या ना, एक दोन लेडीज या, दोन सर इथं बसतील. आणि एक सुंदरसा योग आज आपण या RR Malpani मतिमंद विद्यालयामध्ये सादर करायला बऱ्याच दिवसाचा गॅप, पण दिवाळीनंतर जवळपास एक का दोनच झाले होते, त्यानंतर हा तिसरा का काय चौथा आहे. तर अपेक्षा दवणेसाठी आपण एक चांगली प्रार्थना करूया. तुम जीवो हजारों साल, साल के दिन हो जाओ 50,000. हाँ? Happy birthday to you. एक सुंदरशी परंपरा आज राजस्थानी एज्युकेशन सोसायटीच्या वतीने फक्त मतिमंद विद्यालयामध्ये आपण जोपासत आहोत. तुम्हाला सर्वांना चॉकलेट मिळतील, केक मिळेल इथे. तिला लवकर जायचं आहे, तिला घरी साजरा करायचा आहे. त्या सर्वांना तुम्हाला तिच्याकडून जेवण आहे सिटी प्राईडमध्ये, चांगली गोष्ट आहे आणि त्यासाठी जोरदार तुम्ही टाळ्या वाजता अशी मला अपेक्षा आहे. आणि ते घर सुद्धा धुळे सरांच्या शेजारीच असल्यामुळे ते सुद्धा ते जेवण देणार आहेत, त्याच्या सुद्धा टाळ्या वाजताल याची मला अपेक्षा आहे. आणि खास करून पावडे सरकडून उद्या कॅडबरी मिळणार आहे तुम्हाला. या वाढदिवसाला. मज्जाच मज्जा, भारा तांब्याच्या कविताप्रमाणे. या बालानो या रे या, मजा करा रे, मजा करा, मजा आहे आज तुमच्या. टाळ्या वाजायच्या, हॅपी बर्थडे म्हणायचं इथं. आणि शिक्षणाच्या आईचा घो असल्यासारखं तुम्हाला त्याचं काही पडलं नाही. नाचायला, खायला, प्यायला आवडलं म्हणजे तुमची मज्जा असते. आणि खरोखर, हा, उद्या सुद्धा आहे. 2 दिवस तुम्ही, 2 दिवस तिथं चांगला धिंगाणा केला, मज्जा केली, आनंद घेतला. आज पुन्हा तिसरा दिवस त्याच्यासाठी तुमच्यासाठी आलेला आहे अपेक्षाचा वाढदिवसाचा.
कोणाचा आहे? निर्मल 31 ला आहे ना? घेऊन जाऊया आपण, काही हरकत नाही, तिथे साजरा करूया. अरे ते याला किचन एकच आहे ना. अरे आपलं ते स्वयंपाकघर, स्वयंपाकघरात मध्ये या किचन दोन आहेत का आपले? दोन किचन आहेत.
मोठा आहे, मोठा आहे, डेझर्ट मोठं.
उड्या मार लागले डान्स मारायला. तुला काय पडलंय आता? आणि जरी डान्स करत असला तर चड्डी चांगली सांभाळून ठेव, कारण ती खाली कधी येईल काय सांगता येईल. आणि ते कोण आहे सेवक, त्यांच्या अंडरपॅन्ट कडे लक्ष द्या थोडं. ते सेवक कोण आहे तर अर्ध्या मुलाचे अंडरपॅन्ट डान्स केले की खालीच येऊन जातात. मग त्याला घे, मी घालतो त्याला काय त्याच्यामध्ये. हा, राईट राईट राईट. तर छान आता केक आणलाय मोहन, इथं हे करतोय, तुमचा सुपरवायझर आहे तो. आजकाल तर तो बॉसच समजायला लागलाय स्वतःला. हा? तर असू द्या, काय हरकत नाही. एक सुंदरसा केक, एक सुंदरशी, आणि याला मूकबधीरला आपल्यामध्ये येऊ देऊ नका, ते सारा केक तुमचा खाऊन टाकतील. या इकडे सरक, त्यांना जाऊ दे थोडं. ए छोटी इकडे सरक, ए ए सरक इकडे, ए सरक इकडे, ए ए टोपी, ए निलेश इकडे सरक, सरक इकडे, इकडे सरक, सरक, यांना जाऊ द्या. ए ए तू इकडे सरक, त्यांना जायला रस्ता राहू द्या. एक सुंदरसा हॅपी बर्थडे टू अपेक्षा दवणे. ती फार चांगली मुलगी आहे, आपल्या आज्ञाचं, आपल्या मॅडमच्या आज्ञाचं पालन करते, त्यांनी शिकवलेलं ती ध्यानामध्ये ठेवते, त्यांच्या सूचनाचं आज्ञाचं पालन करणारी ही आदर्श मुलगी आहे. आणि सर्वांना सुद्धा आल्यानंतर चांगल्या प्रकारे बोलते. ए बोलू नका रे. सर्वांशी प्रेमाने वागते, गुण्या गोविंदाने वागते, कोणाशी भांडण करत नाही, कोणाला मारत नाही. तिचे हे चांगले गुण तुम्ही आम्ही घ्यायचेत, घ्यायचेत का नाही? कोणाला मारायचं नाही, कोणाला ढकलायचं नाही, ओरडायचं नाही, डान्स मनसोक्त करायचा नृत्य झाल्यानंतर. आणि केक कापताना आपण तिला हॅपी बर्थडे टू you अपेक्षा असं म्हणायचंय. घ्या घ्या, द्या ना बुके द्या. आपल्या झाकडे मॅडम, चला या मॅडम सर्व तिचा औक्षण करूया. तिच्या वतीनं तिची बहीण आली वाटतं. आपले धुळे सर आहेत, आपले Pawde sir, Rumale sir. You said happy birthday to Apeksha. Happy, very, very marvelous momentum is taken place here. The Rajasthani Education Society, we have celebrated the birthday of the Apeksha Davne. Participate the all madams and teachers here. So we want to clap and happy birthday to you. कारण 12 12 हे गाणं लावूया आपण आता, आणि तुम्ही परत एकदा happy birthday to you Apeksha, happy birthday to you Happy birthday. Ajay, इकडे ना अजय.
तुझं नाव?
अम्मा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट.
मी लावतो.
हॅलो.
दोन्ही चालू आहे.